हे बघा कुड्याच्या शेंगा, रानभाजी. आम्ही चाललोय आता रानभाजी बघायला. आपण बघूया किती प्रकारच्या रानभाज्या भेटतात आपल्याकडे. हे पहा कुड्याच्या शेंगा, त्यांची फुलं आहे सध्या, अजून शेंगा नाही आलेल्या आहेत. आपण अजून पुढे सर्च करू. हे करवंदाचं झाड आहे. हे बघा अशा शेंगा असतात कुड्याच्या शेंगा, पण या खूप जून आहेत. आपल्याला कोवळ्या शेंगा पाहिजेत. या पहा कुड्याच्या शेंगा. ही पहा टायकळ्याची भाजी, टाकळा बोलतात काय काय ठिकाणी, काय काय ठिकाणी टायकळा बोलतात. ही पण खाण्याजोगं आहे, रानभाज्यातली एक भाजीचा प्रकार हा. आपण अजून पुढे पाहणार आहोत. हे बघा इकडे टायकळा आहे बघ, चांगलं आहे बघ. हे हे घे, हे इथे काढ. ह्याची वरची वरची कोळी कोळी पानं घ्यायची असतात, जून थोडीशी चांगली नाही लागत. कोळी कोळी पानं कुटून घ्यायची असतात अशी. आपण तुम्हाला याची रेसिपी पण दाखवू, कशी भाजी करतात टायकळ्याची. ही पहा कंटोलीची वेल आहे ही,
खाकला म्हणतात ते.
काटला काटला कंटोले. आताशी फुलं,
हातात अशी धरून दाखव.
आताशी कशी फुलं यायला चालू झाली त्यांची.
पुड्याची फुलं दाखव.
ही माझ्या मते एक एक दीड महिन्यानंतर, एका महिन्यानंतर ही तुम्हाला याची कंटोले चांगले झालेले दिसतील. हे पहा, हे सगळ्या कंटोलेच्या वेला आहेत आणि हे टाकळ्याची फुलं. इथे सर्व रानभाज्याचं जंगल आहे, जिकडे पाहू तिकडे रानभाज्याच भाज्या आहेत. तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे पण आहे बघ टाकळा. हे पहा, मी तुम्हाला दाखवतो कसं कुटायचं.
ही कोवळी कोवळी पानं त्याची अशी कुटून घ्यायची.
चेहरा नको हे कर.
हम्म?
चेहरा नको दाखवू.
हम्म.
ते हे करशील तू.
चेहरा नाही बघ,
चेहरा नको माझा.
तुम्ही बघू शकताय असं खूप छान असं वातावरण झालेलं आहे इथे तयार. आणि काही दिवस गेले तर अजून मस्तपैकी वातावरण होतं. ते बाजूला सगळी घनदाट झाडी आहे. आपण पुढे बघूया अजून काय काय आपल्याला भेटतंय. हे पहा, इकडे पण खूप टायकाळ आहे. जंगलामध्ये मच्छर पाहू शकता किती मच्छर आहे. मच्छर फार डेंजरस आहे. जर आपल्याला जंगल हे पहा तसंच हे आहे कंटोलीची वेल, किती सुंदर वेल आहेत आणि त्याला फुलं पण यायला चालू झाले आहेत. कंटोली
बाबा जर पुढं वर ये. ही भारंगीची भाजी घ्यायची.
कुठची
भारंगी नाही,
गोळ.
भारंगी नाही.
तर हे बघा, हा पण एक भाजीचा प्रकार आहे. याचं नाव काय? हे बघा, ही अशी ही पण रानभाजीचाच प्रकार आहे. ही सर्व भाजी आहे.
लाशी भाजी बोलतात त्याला.
बघा, एवढा पाऊस लागूनही अजून पाणी नाही आहे इथे.
ही सगळी भाजीच आहे.
हे पहा, भारंगीर आहे, भारंगीर नाही.
भारंगीची भारंगीची भारंगी.
हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कंटोलेचे कसे, हे बघा छोटंसं फळ आहे. हे हळूहळू मोठं झाल्यानंतर आपल्याला ते काढू शकतो आपण. ते भाजीसाठी वापरतो ना ते, ते आपण काढू शकतो असं. हे पहा, आपल्या ह्या ठिकाणी चांगला टाकायची भाजी भेटलेली आहे. या ठिकाणी मच्छर, भरपूर मच्छर आहे.
एक ठिकाणी आपल्याला भरपूर सारी भाजी भेटलेली आहे, खूप सारी भाजी भेटली आपल्याला एका ठिकाणी. हे पहा आपल्याला किती भाजी भेटलेली आहे. मित्रांनो, इथून पहा वातावरण. आपण एक उंच भागावर आलेलो आहे, डोंगराच्या भागावर. आणि चारही साईडचं तुम्ही वातावरण पहा पाहू शकता, किती सुंदर वातावरण आहे. तो पहा पुढे डोंगर, हा पाहू शकता डोंगर किती सुंदर वा देखावा आहे हा. अशा प्रकारे जवळजवळ आपले दोन भाज्या काढून झालेल्या आहेत, एक टायकडा आणि कुड्याच्या शेंगा. आपण त्याच्या रेसिपी पण दाखवून घेऊ तुम्हाला, कशा रानभाज्यांच्या रेसिपी बनवतात त्या. मित्रांनो, अजून एक तुम्हाला दाखवतोय, हे बघा, इथे एक नोनीचं झाड आहे. बघा, हे नोनीचं झाड आहे, जे नोनीचा रस जो भेटतो. हे बघा, हे त्याची फळं, खूप सुंदर असं झाड आहे. हे पण खूप औषधी आहे, जे आपल्याला मेडिकलमध्ये नोनीचं औषध भेटतं.
काय ते?
नोनी नोनी नोनीचा ज्यूस, हा हे नोनीचं फळ आहे झाड.
लोणचं आहे. हा,
हा
हे जी ही जी वेल आहे, ही जी लहान मुलांना ताण पडते ना, तेव्हा त्यांच्या गळ्यात बांधायचं असतं हे.
ओके मित्रांनो, तुम्हाला अजून एक दाखवतो. बघा, हा किती सुंदर देखावा आहे. बघा, खाली मस्तपैकी ज्या म्हैसी आहेत इथे चारायला आलेल्या आहेत. बघा, किती सुंदर असा देखावा आहे. खूप मस्त वाटतं असं या वातावरणात येऊन, मन एकदम प्रसन्न होऊन जातं.
आपा इथे पण बघा किती मोठा टायकाळा आहे. याला तुमच्याकडे काय बोलतात कॉमेंट करून नक्की सांगा. या भाजीला तुमच्याकडे काय बोलतात.